नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे प्रभाग रचनेबरोबर परिवाराचेही विभाजन, आंधळा दळतोय आणि कुत्रे पीठ खाताय. मतदारांनी प्रभाग आणि बूथ माहिती घ्यावी. अँड सतीशचंद्र रोठे. बुलढाणा जिल्ह्यातील बेकायदेशीर अनियमित झालेल्या प्रभाग विभाजनानंतर आता मतदार याद्या, बूथ आणि परिवाराची सुद्धा विभाजणी बुलढाणा नगर परिषदेच्या अंतिम मतदार यादीमध्ये झाल्याची गंभीर घटना समोर येत आहे. बुलढाणा शहरातील विदर्भ हाऊसिंग सोसायटी प्रभाग सात मध्ये राहणारे अँड सतीशचंद्र रोठे यांचे नाव यादी भाग क्रमांक दोनशे अठरा ते दोन अनुक्रमांक आठशे एक्कावन्न असून त्यांची धर्मपत्नी उर्मिलाताई रोठे यांचे नाव तुकाराम मुठे लेआउट मधील प्रभाग क्रमांक अकरा मधील यादी भाग क्रमांक दोनशे पंधरा ते पाच नुसार मतदार यादी क्रमांक अठ्ठावीसशे दोन क्रमांकावर आले आहे. त्याचप्रमाणे दीपक रोठे, बहीण सुषमा रोठे आणि आई निर्मलाबाई यांनाही वेगवेगळ्या प्रभागात टाकण्यात आले आहे, ज्यामुळे नियमबाह्य अंतिम मतदार यादीने बेकायदेशीरपणाची परिसीमा गाठली आहे. त्यामुळे बुलढाण्यातील परिस्थिती आंधळा दळतोय आणि कुत्रे पीठ खाताय अशी होत आहे. हा प्रकार बुलढाणा शहरातील फक्त रोठे परिवाराचा नसून महाराष्ट्रातील प्रत्येक परिवाराच्या बाबतीत घडलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जागरूक नागरिकांनी या अनुषंगाने अठ्ठेचाळीस याचिका विद्यमान उच्च न्यायालयात मागील तीन दिवसात दाखल केल्या आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सुज्ञ नागरिक मतदारांनी सद्यस्थितीत आपण राहतो कुठे आणि आपला प्रभाग कोणता, आपले मतदान कोणत्या बूथवर आहे याची खातरजमा संबंधित नगरपरिषद प्रशासनामध्ये जाऊन प्रथम करावी, ज्यामुळे कमीत कमी आपणास मतदानाचा हक्क बजावता येईल. एकाच परिवारातील सदस्य तीन प्रभागांमध्ये फोडण्याची किमया अंतिम मतदार यादीने ही बुलढाणामध्ये करून दाखवली आहे, ज्यामुळे एकाच परिवारातील सदस्यांना मतदानाचे बूथ शोधण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तर मतदानाच्या दिवशी मतदान बूथ शोधण्यासाठी पूर्ण दिवस जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, ज्याचे गंभीर परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर होणार आहे. त्यामुळे सुज्ञ मतदार नागरिकांनी त्वरित नगर परिषदेमध्ये असलेल्या प्रभाग बूथ निहाय याद्या पडताळून घ्याव्या. आपले मतदान कोणत्या बूथवर आणि कोणत्या प्रभागाच्या उमेदवारासाठी आहे हे तरी कमीत कमी सुज्ञ मतदारांना कळालेच पाहिजे. यासाठी सुज्ञ मतदार नागरिकांनी समोर यावे असे आवाहन आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲड. सतीशचंद्र रोठे पाटील यांनी एका पत्रकारद्वारे मतदारांना केले आहे. जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रिया उच्च न्यायालयात प्रलंबित, एकवीस नोव्हेंबरला सुनावणी. बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सद्यस्थितीत होत असलेल्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी जोमात सुरू आहे. असे असताना अंतिम प्रभाग रचनेची अनियमितता प्रकरणी ॲड रोठेंनी उच्च न्यायालयात रिट पिटिशन सहा हजार चारशे नव्वद छेद पंचवीस दाखल केलेले आहे. त्यावर एकवीस नोव्हेंबरला सुनावणी ठेवण्यात आली आहे. सदर सुनावणी प्रलंबित असताना अंतिम मतदार यादीतील घोळ पुन्हा उच्च न्यायालयांमध्ये न्यायप्रविष्ट होऊ शकतो, याकडेही आता जिल्हावासी यांचे लक्ष लागले आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने समस्त नागरिकांना, सुज्ञ मतदारांना नम्र आवाहन करतो. सद्यस्थितीत प्रभाग रचना चुकीची झालेली असताना मतदार याद्यांचाही खूप मोठा घोळ आम्हाला पाहायला मिळाला. एकाच परिवारातला सदस्य तो प्रभागात दुसऱ्या गेला, त्याच्याच परिवारातला सदस्य दुसऱ्या प्रभागात गेला, तर त्यांचे बूथ सेंटरसुद्धा चेंज झालेले आहे. आपण जर वेळेवर निवडणुकीच्या वेळी वोटिंगच्या दिवशी जर ते शोधण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला बूथ मिळणार नाही, आपण कोणत्या प्रभागात आहे हे तुम्हाला कळूच शकणार नाही. त्यामुळे मतदाराची टक्केवारी घसरण्यात यात काही दुमत नाही. परंतु सुज्ञ नागरिक मतदारांना या निमित्ताने विनम्र आवाहन करतो की आपल्या मतदार याद्या प्रभागनिहाय, बूथनिहाय नगर परिषदमध्ये जमा झालेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण जावं आणि आपला बूथ क्रमांक, मतदार यादी क्रमांक आणि प्रभाग क्रमांक कन्फर्म करावा आणि नंतर ठरवावं कोणाला मत द्यावं, हे आवाहन या निमित्तानं करतो. सुज्ञ नागरिक या महत्त्वपूर्ण बाबीकडे लक्ष देतील ही अपेक्षा, विनंती. धन्यवाद.